नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. तर आज नेहमीप्रमाणे आम्ही चाललो आहे भारती बॅक गेटला राऊंड मारायला आणि कॉफी प्यायला. हे आमचं नेहमीचं रुटीन. गाडी पार्किंगला लावून आम्ही सौरभची वाट पाहत उभे होतो.
कॉफी प्यायची?
हा, मला पण कॉफी पाहिजे.
चल मग.
हा आमचा सौरभ. सौरभ भेटला, मग आम्ही कॉफी प्यायला गेलो.
Hot coffee. Saurabh काय एवढा तयार होऊन आला पण?
तू का तयार होऊन आलाय सौरभ?
भाई, काय काय वाटलं तयार होऊन बॅक गेटला? एकच कारण असू शकतो भाई.
काय तुम्ही असं टाकू नका.
पोरी बघायला आलाय?
पोरं.
पोर कस?
तुला
चला, माझ्या नवऱ्याला जास्त उत्साह पोरी बघायचा. हे बघ, लक्ष कुठे त्याचं बघ ना. बघ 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 बघ, बघू, डोळे बघ, डोळे बघ कुठे आहेत, हा? हे बघ, हे बघ, हे बघ. अरे तो सिंगल आहे, तू लग्न झालंय तुझं. लाज लाज.
मी कमिटेड असून सिंगल आहे. कमिटेड प्लस सिंगल आहे. मस्त आहे कॉफी, मस्त आहे. रिच रिच. का आला तू भाई, का आला इकडे तू?
चांदण्या बघायला.
भाई, कुठली चांदणी बघायला आला करत? तुम्ही या माणसाला ओळखता का? सौरभ, आर you Amras नाव? अरे आमरस नाव.
मी परत येणार नाही.
सौरभ, आर you Amras नाव?
नको रे त्रास देऊस त्याला, त्याला आवडत नाही कॅमेरा.
सौरभ.
वैभव सौरभला त्रास देत होता, त्याच्यासोबत मस्ती करत होता. कॅमेरा चालू झाला की सौरभ एकदम शांत बसतो.
सौरभ.
सौरभ बोल बॉल ball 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 ball.
सौरभ कधी बॉल. Saurabh पण का आलो भारतीला सौरभ?
सौरभ परत येणार नाही आपल्यासोबत. नाही ना, तुझं तोंड बघण्यासारखंच होतं कॅमेरा चालू केला की.
सौरू आमचा बाळ, सौरू बाळ आहे आमचा, सौरू बाळ.
ते नको
लग्नाला आला रे बाळ, कुठे येते?
सौरू बाळ आहे आमचं, सौरू बाळ. सौरू बाळाचं लग्न करायचं आमच्या.
लग्नाला आला
पोरगी बिरगी बघा सांगा, तुमच्या ओळखी पोरगी बिरगी सांगा.
परत तो येणार नाही तुझ्यासोबत ना.
नाही येणार अजिबात नाही.
बायोडेटा बियोडेटा पाडा.
एम्बॅरेसिंग होतं.
सॅटर्डे किंवा संडे अशी 5-6 मुलं ग्रुप करून येऊन मस्त सॉन्ग म्हणत असतात. खूप छान वाटतं. आम्ही पण तिथे जॉईन झालो होतो, थोडं एन्जॉय केला, मग निघालो पेटपूजा करायला. मोमोज ऑर्डर केलेत.
Ma'am, your order.
Thank you.
असेच आमचे छोटे छोटे व्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye.